आपण पाहताय the Vidarbha news, विदर्भाचा बुलंद आवाज. राज्यातील बहुतांश भागात थंडीचा प्रभाव आता पूर्णपणे ओसरला असून कडाक्याच्या उन्हामुळे तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. दुपारच्या वेळेत नागरिकांना तीव्र उकाड्याचा सामना करावा लागत असून अनेक ठिकाणी तापमान 35 अंश सेल्सिअसचा टप्पा ओलांडत आहे. सकाळी आणि सायंकाळी काहीसा गारवा जाणवत असला तरी दिवसभर कडक उन्हाचा तडाखा कायम आहे. या वाढत्या तापमानाच्या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभाग आणि राज्यातील काही भागांसाठी पावसाचा इशाराही देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये येत्या 2 ते 3 दिवस मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. हवामान तज्ज्ञांच्या माहितीनुसार परस्पर विरोधी वाऱ्यांच्या स्थितीमुळे वातावरणात बदल होतो आहे. उत्तर दिशेकडून येणारे कोरडे वारे आणि अरबी समुद्राच्या दिशेने येणारे आर्द्र वारे यांच्या संयोगामुळे ढगांची निर्मिती होत असून काही भागात विजांसह पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते. या संभाव्य पावसामुळे उकाड्यापासून नागरिकांना काहीसा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. मात्र विजाच्या कडकडाटाच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन संबंधित विभागाकडून करण्यात आलं आहे. शेतकऱ्यांनीही हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन शेती कामांचं नियोजन करावं असा सल्ला देण्यात आला आहे. दरम्यान अचानक बदलणाऱ्या हवामानामुळे आरोग्याच्या तक्रारी वाढू शकतात. त्यामुळे पुरेसं पाणी पिणं, उन्हात जाणे टाळणे आणि विजांच्या वेळी सुरक्षित ठिकाणी आसरा घेणे आवश्यक असल्याचंही तज्ज्ञांनी स्पष्ट केलं आहे. राज्यातील हवामानातील हा बदल पुढील काही दिवसात अधिक स्पष्ट होईल.